नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण राष्ट्रीय उत्पन्न या प्रकरणातील राष्ट्रीय उत्पन्न मापनातील किंवा मोजण्यातील अडचणी बघणार आहोत. तर राष्ट्रीय उत्पन्न मोजणे किंवा त्याचं मोजमाप करणं हे अतिशय अवघड आणि क्लिष्ट काम समजलं जातं, परंतु त्या ठिकाणी राष्ट्रीय उत्पन्न मोजणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. परंतु हे राष्ट्रीय उत्पन्न मोजत असताना मग ते उत्पादन पद्धतीने असेल किंवा खर्च पद्धत, उत्पन्न पद्धत, या तिन्हीपैकी कोणत्या तरी एका पद्धतीच्या माध्यमातून राष्ट्रीय उत्पन्न जे आहे ते मोजावं लागतं. परंतु हे मोजत असताना अनेक प्रकारच्या अडचणी किंवा समस्या ज्या आहेत त्या येत असतात. तर त्यातलं पहिलं आपल्याला जो बघायचं आहे ते म्हणजे तात्विक अडचणी किंवा त्यालाच म्हटलं जातं संकल्पनात्मक अडचणी. तर या संकल्पनात्मक किंवा तात्विक अडचणीमध्ये पहिली अडचण सांगितली जाते ती म्हणजे हस्तांतरित देणी. आता हस्तांतरित देणी ही राष्ट्रीय उत्पन्न मोजत असताना अडचणीची ठरत असतात, कारण का व्यक्तीला मिळणारं जे काही उत्पन्न आहे मग ते उत्पन्न मग निवृत्ती वेतनाच्या माध्यमातून असेल, बेकारी भत्ता त्या ठिकाणी दिलेला असेल, हे जे काही किंवा महागाई भत्ता त्याला मिळालेला असेल, अशा प्रकारची जी काही हस्तांतरित देणी आहेत ती देणी राष्ट्रीय उत्पन्न मोजत असताना अडचणीची ठरतात. कारण का याचा समावेश राष्ट्रीय उत्पन्नामध्ये करणं अत्यंत कठीण समजलं जातं. कारण का एका बाजूला हे व्यक्तीला मिळणारं उत्पन्न आहे तर दुसऱ्या बाजूला तो सरकारचा खर्च असतो. म्हणून अशा प्रकारची जी काही हस्तांतरित देणी आहेत ती राष्ट्रीय उत्पन्न मोजत असताना अडचणीची ठरत असतात. जसं उदाहरणार्थ निवृत्तीवेतन, महागाई भत्ता, बेकारी भत्ता किंवा शिष्यवृत्ती ही जी काही देणी आहेत ती देणी राष्ट्रीय उत्पन्नामध्ये मोजत असताना किंवा त्याचा समावेश राष्ट्रीय उत्पन्नात करणं अत्यंत कठीण असतं. कारण का याचा सम तुम्हाला आता मी सांगितलं की एका बाजूला हे उत्पन्न एक उत्पन्न असतं तर दुसऱ्या बाजूला तो सरकारचा खर्च असतो. म्हणून कोणत्याही प्रकारची हस्तांतरित देणी ही राष्ट्रीय उत्पन्न मोजत असताना अडचणीची ठरत असतात. त्यानंतर दुसरी अडचण आहे ती म्हणजे बेकायदेशीर व्यवहारापासून मिळणारे उत्पन्न. तर आता बेकायदेशीर मिळणारे जे काही उत्पन्न आहे किंवा बेकायदेशीर व्यवहारापासून जे काही लोकांना मिळणारं उत्पन्न असेल त्या उत्पन्नाचा समावेश देखील राष्ट्रीय उत्पन्नामध्ये करणं कठीण ठरतं. उदाहरणार्थ जुगार, काळ्या बाजारातील खरेदी विक्री, तस्करी किंवा अंमली पदार्थाची तस्करी करणं असेल किंवा त्याच्यामधून मिळणारं उत्पन्न असेल, भ्रष्टाचार, काळा बाजार करून त्या ठिकाणी मिळणारं उत्पन्न असेल, भेसळ करून त्या ठिकाणी मिळणारे उत्पन्न असेल, अशा वेगवेगळ्या मार्गातून मिळणारे जे काही उत्पन्न आहे त्या उत्पन्नाला आपण म्हणतो बेकायदेशीर व्यवहारापासून मिळणारं उत्पन्न. मग या बेकायदेशीर मार्गाने मिळणाऱ्या उत्पन्नाचा समावेश राष्ट्रीय उत्पन्नामध्ये केला जात नाही किंवा तो राष्ट्रीय उत्पन्नामध्ये करता येत नाही. कारण का अशा सर्व वस्तूंना म्हणजे ज्या काही ज्या आता तुम्हाला मी सांगितल्या, जुगार असेल, काळ्या बाजारातलं असेल, भ्रष्टाचाराच्या मार्गातून मिळालेलं उत्पन्न असेल, किंवा आपण म्हणतो दोन नंबर, तर दोन नंबर जो काय आहे तो दोन नंबर म्हणजे आपल्या ग्रामीण भाषेमध्ये त्याला शब्द आहे की दोन नंबर करणं. म्हणजे दोन नंबर व्यवहारापासून मिळणारे जे काही उत्पन्न आहे ते उत्पन्न सर्व कसं आहे, बेकायदेशीर व्यवहारापासून मिळणारं उत्पन्न आहे. मग अशा सर्व वस्तूंना मूल्य असतं. साहजिकच भ्रष्टाचार केला म्हणजे तिथे आपण तो काय भ्रष्टाचार वस्तूमध्ये करणार नाही आहेत, शेवटी तो पैशामध्येच केला जातो. किंवा काळा बाजार जरी केला तर त्याच्यामधून तुम्ही पैसेच कमवतात किंवा ती व्यक्ती जी आहे ती व्यक्ती पैसेच कमवत असते. तर अशा वस्तूंना त्या ठिकाणी मूल्य असतं, परंतु आणि त्या ज्या वस्तू आहेत त्या वस्तू उपभोक्त्याच्या ज्या काही गरजा आहेत त्या गरजा देखील भागवीत असतात. परंतु अशा उत्पन्नास सरकारी मान्यता नसते किंवा अशा उत्पन्नास सरकारी मान्यता नसल्याने त्याचा समावेश राष्ट्रीय उत्पन्नामध्ये करणं अत्यंत कठीण ठरतं. कारण का शेवटी नावामध्ये नावामध्येच काय आहे, बेकायदेशीर, म्हणजेच ज्याला कायदेशीर मान्यता नाही असा व्यवहार म्हणजे बेकायदेशीर व्यवहार. मग हा बेकायदेशीर व्यवहार असल्या कारणामुळे साहजिकच त्याला सरकारी मान्यता नसणार आहे आणि मग सरकारी मान्यता ज्या अर्थी नाही त्या अर्थी त्याचा समावेश राष्ट्रीय उत्पन्नामध्ये करणं अत्यंत कठीण आहे. म्हणून जेवढ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झाला असेल किंवा जेवढ्या प्रमाणामध्ये काळ्या बाजाराच्या माध्यमातून उत्पन्न त्या व्यक्तीला मिळालेलं असेल त्या तेवढ्या प्रमाणामध्ये राष्ट्रीय उत्पन्नाचं मोजमाप जे आहे ते मोजमाप तेवढ्या प्रमाणामध्ये कमी येताना आपल्याला दिसून येतं. म्हणजे त्याला आपण म्हणतो तेवढ्या प्रमाणामध्ये राष्ट्रीय उत्पन्नाचं न्यून अनुमान होत असतं, कारण का त्याचा समावेश आपल्याला राष्ट्रीय उत्पन्नामध्ये करता येत नाही. त्यानंतर तिसरा त्या ठिकाणी एक महत्त्वाची अडचण सांगितली जाते ते म्हणजे विनामूल्य सेवा. साहजिकच आपण राष्ट्रीय उत्पन्नाचे वैशिष्ट्य बघितलेले आहेत किंवा राष्ट्रीय उत्पन्नाच्या मोजमाप करण्याच्या ज्या काही पद्धती आहेत त्या पद्धती आपण बघितलेल्या आहेत. याच्यावरून तुमच्या लक्षात आलं असेल किंवा आपण व्याख्या देखील बघितलेली आहे. या सर्व गोष्टीहून तुमच्या एक लक्षात आलं असेल की राष्ट्रीय उत्पन्नाचं मोजमाप जे आहे ते मोजमाप नेहमीच काय केलं जातं, पैशामध्ये केलं जातं. म्हणजेच काय, तर एका आर्थिक वर्षामध्ये उत्पादित झालेल्या सर्व वस्तू आणि सेवांना बाजारभावानुसार दिलेलं मूल्य म्हण किंवा पैशात व्यक्त केलेलं मूल्य म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न होय. म्हणजेच मग ह्या राष्ट्रीय उत्पन्नाचं मोजमाप जे आहे ते त्या ठिकाणी नेहमीच काय केलं जातं, पैशामध्ये केलं जातं. परंतु बऱ्याच अशा वस्तू आणि सेवा आहेत की अशा वस्तू आणि सेवांना त्यांचं मूल्य जे आहे ते मूल्य पैशामध्ये व्यक्त करता येत नाही किंवा त्याचं मूल्य पैशामध्ये त्या ठिकाणी आपल्याला सांगता येत नाही. उदाहरणार्थ छंद. मग छंद म्हणून तुम्ही व्यक्त, एखादं चित्र काढलं असेल, त्याचं देखील मूल्य तुम्हाला त्या ठिकाणी सांगता येणं कठीण आहे. मग अशा विनामूल्य ज्या काय सेवा तुम्हाला मिळाल्या म्हणजे किंवा तुम्ही छंद म्हणून एखादं चित्र काढलं आणि तुम्ही एखाद्या व्यक्तीला भेट दिलं तर त्याचं मूल्य जे आहे ते मूल्य त्या ठिकाणी आपल्याला राष्ट्रीय उत्पन्नामध्ये मोजता येत नाही. किंवा दुसरं आपल्याला त्या ठिकाणी एक उदाहरण घेता येईल की आईने आपल्या लहान मुलाला सांभाळलं, म्हणजे मुलाचं संगोपन केलं, त्या संगोपन जी काही सेवा आहे ती सेवा त्या मुलाला विनामूल्य मिळालेलं आहे, मग त्यासाठी आपण कोणत्याही प्रकारचं मूल्य जे आहे ते त्या ठिकाणी दिलेलं नाही, म्हणून त्याचा समावेश जो आहे तो राष्ट्रीय उत्पन्नामध्ये करता येत नाही. कारण का राष्ट्रीय उत्पन्नामध्ये याचा समावेश केला जातो की ज्या वस्तू किंवा सेवेला पैशाच्या स्वरूपामध्ये मोबदला जो आहे तो दिला जातो, तशाच वस्तू आणि सेवा फक्त राष्ट्रीय उत्पन्नामध्ये मोजल्या जातात. ज्या वस्तू आणि सेवांना पैशामध्ये व्यक्त करता येत नाही किंवा ज्याचा मोबदला आपण पैशामध्ये देत नाहीत किंवा देता येत नाही अशा वस्तूंचा समावेश हा राष्ट्रीय उत्पन्नामध्ये आपल्याला करता येत नाही. त्याचबरोबर जर आपण दुसरं एक उदाहरण घ्यायचं म्हटलं तर गृहिणीची सेवा आहे किंवा सहानुभूती, आपुलकी, दया, करुणा या भावनेतून ज्या काही पुरवलेल्या सेवा असतील त्या सेवा देखील आपल्याला राष्ट्रीय उत्पन्नामध्ये मोजता येत नाहीत किंवा त्याचं मूल्य जे आहे ते मूल्य आपण त्या ठिकाणी सांगू शकत नाहीत. कारण का एक प्रकारे तुम्ही एखाद्या व्यक्तीच्या सहानुभूती प्रत एखादी मदत केली असेल किंवा एखादी सेवा तुम्ही त्या व्यक्तीला दिली असेल किंवा एक माणुसकीच्या नात्याने म्हणू आपण किंवा आपुलकीच्या नात्याने तुम्ही एखादी सेवा त्या एखाद्या विशिष्ट व्यक्तीची केली असेल तर किंवा तुमची एक एखादी सेवा एखाद्या व्यक्तीने आपुलकीच्या माध्यमातून किंवा एक माणुसकीच्या नात्याने जर केली असेल आणि तुम्ही त्याला मूल्य जर दिलं नसेल किंवा त्याचा मोबदला आपल्याला त्या ठिकाणी ठरवता येणार नाही. कारण का त्याने एक शेवटी जी काय सेवा केलेली आहे ती काय आहे, विनामूल्य सेवा केलेली आहे. अशा कोणत्याही प्रकारच्या ज्या काय विनामूल्य सेवा असतील त्यांचा समावेश हा राष्ट्रीय उत्पन्नामध्ये आपल्याला करता येत नाही. आणि जेवढ्या सेवा त्या ठिकाणी तुम्हाला मिळालेल्या आहेत त्यांचा समावेश हा राष्ट्रीय उत्पन्नामध्ये करता येत नसल्या कारणामुळे तेवढं उत्पन्न जे आहे ते राष्ट्रीय उत्पन्नामध्ये कमी होत असतं. म्हणजे अशा पद्धतीने विनामूल्य सेवा ज्या आहेत त्या विनामूल्य सेवा मोजत असताना देखील राष्ट्रीय उत्पन्नामध्ये अडचणीचं ठरत असतं. त्यानंतर स्वयं उपभोगासाठीचे उत्पादन.
चौथं अडचण किंवा चौथी अडचण त्या ठिकाणी महत्त्वाची आहे ते म्हणजे स्वयं उपभोगासाठीचे उत्पादन. आता उत्पादन करणारे मग तो शेत शेतकरी असेल किंवा कारखानदार असेल किंवा आणखी एखादा उद्योजक असेल किंवा लघु उद्योगामध्ये उत्पादन तयार केलं असेल, कुटीर उद्योगामध्ये उत्पादन तयार केलं असेल किंवा छोटा शेतकरी असेल, मोठा शेतकरी असेल, कुणीही उत्पादन केलं किंवा ज्या वस्तू आणि सेवांचं उत्पादन केलं आहे त्यातला थोडाफार का होईना भाग आप स्वतःच्या उपभोगासाठी वापरत असतो. खास करून जर आपण बघितलं तर जो काही शेतकरी आहे तो शेतकरी अन्नधान्य उत्पादन करतो, भाजीपाल्याचं उत्पादन करतो आणि या अन्नधान्यापैकी किंवा भाजीपाल्यापैकी बराचसा भाग, खास करून अन्नधान्याच्या बाबतीत जर आपण विचार केला तर अन्नधान्य बराचसं त्या ठिकाणी आपण काय करतो, स्वयं उपभोगासाठी त्या ठिकाणी ठेवत असतो. किंवा जी उत्पादने स्वतःच्या उपभोगासाठी ठेवलेली आहेत अशा वस्तूंचं मोजमाप म्हणजे अशा वस्तूंचं मूल्य जे आहे ते मूल्य त्या ठिकाणी पैशामध्ये मोजणं कठीण ठरतं. परंतु राष्ट्रीय उत्पन्न मोजत असताना ज्या काही अशा तुम्ही स्वयं उपभोगासाठी ज्या काही वस्तू वापरल्या असतील त्या आर्थिक वर्षामध्ये त्यांचं बाजारभावानुसार मूल्य निश्चित करणं अत्यंत गरजेचं आहे आणि निश्चित केल्यानंतरच तुम्हाला राष्ट्रीय उत्पन्न त्या ठिकाणी मोजता येऊ शकतं. परंतु भारतासारख्या विकसनशील राष्ट्रामध्ये बहुतांश शेतकरी जे आहेत ते अडाणी आहेत किंवा अज्ञानी आहेत, त्याच्यामुळे जे काही स्वयं उपभोगासाठी उत्पादन वापरलेलं आहे त्याचं मूल्य जे आहे ते मूल्य कुठेही लिहून ठेवत नाही किंवा त्याची आकडेवारी जी आहे किंवा त्याची किंमत जी आहे ती किंमत कोणत्याही शेतकऱ्याला सांगता येत नाही. मग साहजिकच जर त्याचं मूल्य आपल्याला सांगता येत नसेल तर निश्चितपणे ते उत्पादन मो उत्पादन पद्धतीच्या म्हणा किंवा खर्च पद्धतीच्या माध्यमातून म्हणा राष्ट्रीय उत्पन्न मोजत असताना अडचणीचं ठरू शकतं. म्हणजे मग अशा ज्या काही वस्तू आहेत त्या वस्तूंची अंदाजे किंमत त्या ठिकाणी सांगणं गरजेचं आहे आणि त्याच्यातून राष्ट्रीय उत्पन्न मोजलं पाहिजे. परंतु जसं तुम्हाला आता मी सांगितलं की अडाणीपणा किंवा निरक्षरतेचं प्रमाण हे भारतामध्ये जास्त असल्या कारणामुळं साहजिक आणि शेवटी स्वयं किंवा स्वतःच्या उपभोगासाठी वापरलेलं मग त्याचं मूल्य काय सांगायचं किंवा त्याचं मूल्य कशाला आपण विचारात घ्यायचं, या वेगवेगळ्या धोरणांमुळे राष्ट्रीय उत्पन्न आपल्याला त्या ठिकाणी खरं आपल्याला मिळत नाही. म्हणून स्वयं उपभोगासाठीचे उत्पादन हे देखील एक राष्ट्रीय उत्पन्नामध्ये मोजताना अडचणीचं ठरतं. त्यानंतर परकीय कंपन्यांचे उत्पन्न, खास करून जर आपण बघितलं तर आंतरराष्ट्रीय नाणेनिधी म्हणजे त्याला म्हणतो I am F, म्हणजेच आंतरराष्ट्रीय नाणेनिधी, याला आपण I am एफला मराठीमध्ये काय म्हणतो, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी. आणि इंग्लिशमध्ये I am एफचा अर्थ काय की इंटरनॅशनल मॉनिटरी फंड. तर या आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या मते परकीय कंपन्यांचं उत्पन्न राष्ट्रीय उत्पन्न मोजतानाचा अडचणीचं ठरतं. ते कसं बघा, समजा हिंदुस्तान लिव्हर कंपनी ही परकीय कंपनी आहे. ती कंपनी उत्पादन कुठे करते? तर समजा आपल्या भारतामध्ये उत्पादन करते. मग आता ज्यावेळेस आपण उत्पादन पद्धतीच्या साह्याने राष्ट्रीय उत्पन्न मोजणार आहोत त्यावेळेस त्या कं म्हणजे हिंदुस्तान लिव्हर कंपनीने एका आर्थिक वर्षामध्ये आपल्या भारतामध्ये जे काही उत्पादन केलेलं असेल ते आपण काय करणार, आपल्या राष्ट्रीय उत्पन्नामध्ये उत्पादन पद्धतीनुसार गृहीत धरणार. परंतु आंतरराष्ट्रीय किंवा गृहीत धरलं जातं, परंतु आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या म्हणण्यानुसार या ज्या काही परकीय कंपन्या आहेत त्या परकीय कंपन्यांचं उत्पन्न राष्ट्रीय उत्पन्न मो त्या देशामध्ये मोजताना अडचणीचं ठरतं. ते कसं, तर जसं तुम्हाला आता मी सांगितलं की उत्पादन आपल्या भारतामध्ये तयार करतात, त्याच्यामुळे आपण उत्पादन पद्धतीच्या साहाय्याने जर राष्ट्रीय उत्पन्न मोजणार असू तर ते आपल्या भारतामध्ये मोजलं जाईल. परंतु या I am एफच्या मत मते त्या कंपन्यांना म्हणजे हिंदुस्तान लिव्हर कंपनीला जे काही उत्पादन पासून जो काही नफा मिळतो तो नफा काय करतात त्या कंपन्या आपल्या स्वतःच्या देशामध्ये ट्रान्सफर करतात, म्हणजे स्वतःच्या देशामध्ये ते घेऊन जातात आणि त्या देशामध्ये ते राष्ट्रीय उत्पन्न मोजलं जातं. म्हणून त्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या म्हणण्यानुसार अशा ज्या काही परकीय कंपन्या आहेत त्या परकीय कंपन्यांचं उत्पन्न राष्ट्रीय उत्पन्न मोजत असताना अडचणीचं ठरतं. म्हणजे ते कसं की उत्पादन पद्धतीने जर तुम्ही मोजलं तर जास्त येईल आणि उत्पन्न पद्धतीने मोजलं तर ते कमी येईल. म्हणजे त्या ठिकाणी एका पद्धतीने म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न मोजणं हे कोणत्याही जरी पद्धतीने मोजलं तर ते एकच यायला पाहिजे, परंतु अशा परकीय कंपन्यांचं उत्पन्न जे आहे ते उत्पन्न मोजत असताना अडचणीचं येतं. तसंच जर आपण भारतामधल्या ज्या काही कंपन्या आहेत त्या कंपन्या देखील परकीय देशामध्ये उत्पादन करत असतात. मग त्या आपल्या कंपन्यांना त्या देशामध्ये जो काही उत्पादनाच्या बदल्यामध्ये जो काही नफा झालेला आहे त्या नफ्यापासून मिळणारे जे काही उत्पन्न आहे ते उत्पन्न काय करतात, आपल्या देशामध्ये आणतात. म्हणजेच मग आपल्या देशामध्ये उत्पादन पद्धतीने जर आपण तुम्ही मोजणार असाल तर ते कमी येईल आणि उत्पन्न पद्धतीनुसार आपलं राष्ट्रीय उत्पन्न जास्त येईल. म्हणजे अशा परकीय कंपन्या मग त्या भारतामध्ये उत्पादन करणाऱ्या असो किंवा आपल्या पर आपल्या भारतातल्या कंपन्या परकीय देशामध्ये किंवा परदेशामध्ये उत्पादन करणाऱ्या असो, तर अशा परकीय कंपन्यांच्या उत्पादनाच्या बाबतीमध्ये राष्ट्रीय उत्पन्न मोजत असताना अडचणीचं ठरत असतं. त्यानंतर सरकारी क्षेत्र, तर सरकारी क्षेत्र देखील राष्ट्रीय उत्पन्न मोजत असताना अडचणीचं ठरतं. उदाहरणार्थ जर आपण बघितलं तर शासनाकडून संरक्षण, सार्वजनिक प्रशासन, कायदा आणि सुव्यवस्था यासारख्या अनेक सार्वजनिक सेवा ज्या आहेत त्या सार्वजनिक सेवा पुरवल्या जातात. मग अशा सार्वजनिक सेवांचं मूल्य जे आहे ते मूल्य निश्चित करणं अवघड असतं. मग आता मूल्य जे आहे ते मूल्य निश्चित करणं का अवघड आहे, तर अशा सेवांचं वास्तव मूल्य आपल्याला माहीत नसतं. म्हणजे उदाहरणार्थ समजा सार्वजनिक प्रशासन किंवा कायदा आणि सुव्यवस्था राखण्याकरता किती खर्च आला हे आपण निश्चितपणे सांगू शकत नाही. किंवा शासनाकडून आपल्या देशातल्या किंवा आपल्या देशाच्या सीमेंचं संरक्षण केलं जातं, मग त्या संरक्षणावरती म्हणा किंवा किंवा त्यांनी जे काय संरक्षण केलेलं आहे त्याचं निश्चित मूल्य आपण त्या ठिकाणी सांगू शकत नाही. किंवा जे काही सार्वजनिक सेवा आहेत, समजा उदाहरणार्थ टपाल सेवा आहे किंवा रेल्वे सेवा आहे, ही जी काय आहे ती सार्वजनिक सेवा आहे. किंवा पाणीपुरवठा आहे, त्याचं मूल्य जे आहे ते मूल्य आपण निश्चितपणे ठरवू शकत नाही किंवा ते ठरवणं अत्यंत कठीण आहे, कारण का याचं वास्तव मूल्य जे आहे ते वास्तव मूल्य आपल्याला माहीत नसतं. मग अशा अनेक सार्वजनिक सेवा किंवा अंतिम सेवा म्हणून राष्ट्रीय उत्पन्नामध्ये समाविष्ट केल्या जातात, परंतु त्याचं मूल्य जे आहे ते मूल्य मोजताना अडचणीचं ठरतं, कारण का निश्चित मूल्य किंवा वास्तव मूल्य आपल्याला कोणालाही सांगता येऊ शकत नाही. त्याच्यामुळे सरकारी क्षेत्र हे देखील एक राष्ट्रीय उत्पन्न मोजताना अडचणीचं ठरतं. त्यानंतर किमतीतील बदल. आता राष्ट्रीय उत्पन्न मोजत असताना म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याच्या आपण पद्धती बघितलेल्या, कोणत्या? उत्पादन पद्धत, उत्पन्न पद्धत आणि खर्च पद्धत, या तिन्हीच्या पद्धतीच्या माध्यमातून आपण राष्ट्रीय उत्पन्न मोजू शकतो. परंतु किमतीतील बदल जो आहे तो किमतीतील बदल हा राष्ट्रीय उत्पन्न मोजत असताना अडचणीचा ठरतो. कारण का बघा, किमतीत होणाऱ्या बदलामुळे राष्ट्रीय उत्पन्नाचे मापन करताना अडचणी येतात. कारण का देशातील वस्तू आणि सेवांच्या किमती वाढल्या, देशातील वस्तू आणि सेवांच्या किमती वाढल्या तर बाजार किमतीनुसार राष्ट्रीय उत्पन्नात वाढ झाल्याचं दिसून येईल. म्हणजे देशातील वस्तुरूप उत्पादन जे आहे ते वस्तुरूप उत्पादन कमी झालं तरी किंमत वाढीमुळे देशाच्या राष्ट्रीय उत्पन्नामध्ये वाढ होताना आपल्याला दिसून येईल. उदाहरणार्थ बघा, समजा एखादी कंपनी आहे किंवा एक एका आर्थिक वर्षामध्ये समजा दहा वस्तू तयार झालेल्या आहेत. आता दहा वस्तू तयार झालेल्या आहेत, त्याची किंमत समजा असं म्हणून की एक रुपया आहे. आता मग दहा वस्तू तयार झाल्या म्हणजे प्रत्येक वस्तूची किंमत एक रुपया आहे, म्हणजे दहा रुपये उत्पन्न झालं. परंतु लक्षात घ्या, आता किंमतीतील बदल बघा, किमतीतील बदलाचा राष्ट्रीय उत्पन्नावरती कसा परिणाम होतो. आता वस्तू ज्या आहेत त्या वस्तू दहाच आहेत, परंतु किमतीत बदल झालेला म्हणजे किंमत समजा वाढलेली आहे, म्हणजे प्रति किंमत त्या ठिकाणी दोन रुपये झाली. पूर्वी किती होती? एक रुपया, आता किती झालेली आहे? दोन रुपये झालेले आहे. म्हणजे उत्पादन वाढलं का? तर उत्पादन वाढलेलं नाही, परंतु किंमत वाढली. मग उत्पादन पद्धतीच्या साह्याने आपण जर राष्ट्रीय उत्पन्न मोजलं तर त्या ठिकाणी त्या आर्थिक वर्षामध्ये किती वस्तू तयार झालेल्या आहेत? तर दहाच उत-, वस्तूंचं उत्पादन झालेलं आहे. जर आपण उत्पन्न पद्धतीने राष्ट्रीय उत्पन्न मोजलं तर उत्पन्न किती होणार? वीस रुपये होणार. म्हणजेच त्या ठिकाणी किमतीतील बदलाचा परिणाम म्हणून त्या ठिकाणी रा-, वास्तव राष्ट्रीय उत्पन्न वाढलेलं आहे का? तर वास्तव म्हणजे उत्पादन पद्धतीनुसार उत्पन्न वाढलेलं नाही किंवा उत्पादन म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न वाढलेलं नाही. परंतु ज्यावेळेस आपण उत्पन्न पद्धतीनुसार विचार करतो किंवा उत्पन्न मोजतो त्यावेळेस निश्चितपणे किमतीचा बदलाचा परिणाम त्याच्यावरती होत असतो. म्हणून त्या ठिकाणी देशातील वस्तुरूप उत्पादन कमी झालं किंवा स्थिर राहिलं तरी किंमत वाढीमुळे देशाच्या राष्ट्रीय उत्पन्नामध्ये वाढ होताना आपल्याला दिसून येते. याच्यावर जर आपण त्या ठिकाणी विचार केला, किंमत उत्पादन जे आहे ते उत्पादन पूर्वी इतकंच म्हणजे दहा नगच आहेत, परंतु किंमत जी आहे ती किंमत झाली समजा एक रुपयावरून पन्नास पैसे किंमत झाली, म्हणजे किंमत काय झाली, कमी झाली. आता किंमत कमी झाली, उत्पादन पूर्वी इतकंच आहे, उत्पादन पद्धतीनुसार राष्ट्रीय उत्पन्न जास्त निघेल, किंमत कमी झाल्यामुळे उत्पन्न किती झालं, पाच रुपये झालं. मग आपण जर उत्पन्न पद्धतीनुसार राष्ट्रीय उत्पन्न मोजायला गेलो तर उत्पन्न किती झालं, पाच रुपये. मग ॲक्च्युअल त्या ठिकाणी वस्तूचं उत्पादन जे आहे किंवा वस्तुरूप उत्पादन जे आहे ते कमी झालं आहे का, तर कमी झालेलं नाही, ते कसं आहे, स्थिर आहे. परंतु किमतीमध्ये काय झालेलं आहे किंवा किंमत जी आहे ती किंमत घटलेली आहे. या किमतीत घट झाल्यामुळे वस्तुरूप उत्पादन जरी स्थिर राहिलं असलं तरी किमतीत घट झाल्या कारणा कारणामुळे तेवढ्या प्रमाणामध्ये राष्ट्रीय उत्पन्न जे आहे ते कमी हो कमी असलेलं आपल्याला आढळून येतं. म्हणजे अशा पद्धतीने त्या ठिकाणी किमतीतील बदलाचा परिणाम हा देखील राष्ट्रीय उत्पन्न मोजत असताना अडचणीचा ठरत असतो. तर अशा प्रकारे आपल्याला राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याच्या संकल्पनात्मक किंवा तात्विक अडचण आपल्याला त्या ठिकाणी सांगता येतात. तर याच्यामध्ये मग ती हस्तांतरित देणी असेल किंवा बेकायदेशीर व्यवहारापासून मिळणारं उत्पन्न असेल, विनामूल्य सेवा असतील किंवा स्वयंउपभोगासाठी उत्पन्न असेल, परकीय कंपन्यांचे उत्पादन उत्पादन असेल किंवा उत्पन्न असेल, सरकारी क्षेत्र असेल, किमतीतील बदल असेल, अशा अनेक घटकांचा परिणाम हा राष्ट्रीय उत्पन्न मोजत असताना अडचणीचा ठरत असतो. तर या ठिकाणी राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याच्या अडचणीमधील पहिला भाग आपण आज पाहिलेला आहे. त्यानंतर राष्ट्रीय उत्पन्न मोजत मोजत असताना ज्या काही व्यावहारिक अडचणी येतात किंवा त्यालाच आपण म्हणतो सांख्यिकीय अडचणी किंवा त्यालाच आपण म्हणतो व्यावहारिक किंवा सांख्यिकीय अडचणी, हे आपण उद्याच्या तासामध्ये विचार करू.